राज्याचं बजेट करताना या ठिकाणी अर्थमंत्र्यांनी एक घोषणा केली ती घोषणा विस्तारित पैशाचे टेंडर फोडले आणि दुसरं आपल्याला एक घोषणा झाली सौर मोर्चे प्रकल्पांना जे बरेच दिवस आपण त्यामध्ये प्रधानमंत्र्यांच्याकडून केंद्र सरकारची हमी घेऊन के डब्ल्यू एफ ही एक जर्मनची बँक आहे दोन पॉईंट पस्तीस एवढाच कमी इंटरेस्ट वर्षाला आपल्याला हा पैसा मिळालेला आहे त्याच्यामध्ये सत्तर टक्के ती पैसे देत आहेत हिरॉइड ही एक यूएस बेस्ड मल्टीनॅशनल कंपनी आहे तरी याचा सर्वे करून एक जो रिपोर्ट केला होता तो सगळे या योजनेमध्ये श आणि दोनशे मेगावॅटचा सौर ऊर्जेचा प्रकल्प असा आपल्याला यामध्ये धरलेला आहे पंधराशे कोटी रुपयांची यामध्ये खर्च आहे यामध्ये तीस टक्के राज्य सरकारनं द्यायचे केंद्राने केलेला सगळा करार जसाच्या तसा राज्याला दिलाय केंद्राची हानी आहे राज्य सरकारच्या माध्यमातून त्याची घोषणा झाली अतिशय या महिशाळ योजनेच्या बाबतीमध्ये येणारा त्रास हा शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून गिरज कोपेम काळ आणि जत यांना या शेतकऱ्यांचं फीज वर्णन जे येत होतं ते आपणाला या सगळ्या प्रकरणामध्ये संपुष्टात येणार आहे वर्णन शेतकऱ्यांच्यावर राहणार नाही त्यामुळे ऐतिहासिक निर्णय देशामध्ये पहिला या निमित्तानं झालेला आहे त्याचा सार्थ अभिमान आपल्या सगळ्यांना पैशाबद्ध पाणी जात बाकी आम्ही आमच्या या खात्याचे मंत्री आणि राज्याचे देवेंद्र फडणवीस साहेबांच्यावर चर्चा की टप्प्याटप्प्यानं या सगळ्या योजना या लिफ्ट इरिगेशन आहेत ज्याच्या दोन टप्प्यापेक्षा अधिक उचलण्याच्या प्रक्रिया आहेत त्यामध्ये आम्ही बांधणी केली नाही त्यामध्ये टेंबू आहे त्याच्यामध्ये फुटाने मैसाळ आहे आणि तारकारे आहे यासाठी आम्ही बांधणी केली नाही तत्वात त्यांनी मान्यता दिली